नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण मागील TET परीक्षेमध्ये भूमिती या विषयावर जे प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न कसे सोडवायचे हे मी तुम्हाला एका सोप्या पद्धतीने आणि ट्रिक्सचा वापर करून सांगणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आजचा पहिला प्रश्न आहे, एका त्रिकोणाच्या कोनांची मापे दोन एक्स, तीन एक्स, चार एक्स या प्रमाणात आहेत, तर त्रिकोणाच्या कोनांच्या मापांचा गट किती? तर हा प्रश्न कसा सोडवायचा, तर हा प्रश्न सोडवण्यासाठी मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथे आपल्याला त्रिकोणाच्या कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, म्हणून आपल्याला इथे काय करायची आहे, ह्या मापांची बेरीज करून घ्यायची आहे. म्हणजेच दोन एक्स अधिक तीन एक्स अधिक चार एक्स आणि त्रिकोणाच्या कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. यांची बेरीज आली नऊ एक्स बरोबर इथं एकशे ऐंशी. आता इथे आपण एक्स ची किंमत काढू. एक्स बरोबर एकशे ऐंशी भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, म्हणजे इथं एक्स बरोबर किती आले, वीस आले. तर आता इथे आपल्याला एक्स ची किंमत माहिती झालेली आहे, त्यावरून आपण आता या तिन्ही कोनांचे माप काढणार आहोत. तर पहिला कोन आहे दोन एक्स, दुसरा कोन आहे तीन एक्स आणि तिसरा कोन आहे चार एक्स. म्हणून आपल्याला एक्स ची किंमत टाकायची इथं एक्स गुणिले वीस बरोबर चाळीस, त्यानंतर तीन गुणिले वीस बरोबर साठ आणि चार गुणिले वीस बरोबर बरोबर ऐंशी अंश. या तिन्ही कोनांची मापं आपल्याला आता इथं मिळाली आहेत, चाळीस अंश आणि साठ अंश आणि ऐंशी अंश. नंतरचं उदाहरण आहे, एका त्रिकोणाच्या कोनाचे गुणोत्तर एक छेद दहा, एक छेद बारा आणि एक छेद पंधरा आहे, तर सर्वात लहान कोनाचे माप किती आहे? आता आपल्याला त्रिकोणाच्या कोनांचे गुणोत्तर दिलेले आहे आणि त्रिकोणाच्या सर्व कोनांच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते, म्हणून आपल्याला ह्यांची बेरीज करून घ्यायची. तर एक छेद दहा अधिक एक छेद बारा अधिक एक छेद पंधरा. आता इथे आपल्याला एक्स मानायचा आहे वरती, इथं बरोबर एकशे ऐंशी अंश. तर आता इथे आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे आणि ही बेरीज करताना इथं छेद समान नाहीयेत म्हणून छेद समान करून घ्यायचे. छेद समान करण्यासाठी आपल्याला या संख्यांचा लसावी काढून घ्यायचा, तर ह्यांचा लसावी येतो तर साठ येतो. आता इथे दहाला जर सहा गुणलं तर इथं किती येणार आहे, साठ येणार आहे, म्हणून इथं सहा एक्स लिहायचे. त्यानंतर इथं बारा पंचे साठ, इथं पाच एक्स येणार आणि इथं पंधरा चौक साठ, इथं चार एक्स येणार, बरोबर एकशे ऐंशी. तर आता इथे आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे म्हणून ह्यांची बेरीज करून घ्यायची. सहा आणि पाच एक्स ह्यांची बेरीज येते पंधरा एक्स, भागिले साठ बरोबर एकशे ऐंशी. ते एक्सची किंमत काढून घेऊ आपण. एक्स बरोबर इथं तिरकस गुणाकार करू, साठ गुणिले एकशे ऐंशी भागिले पंधरा. तर इथे येणार पंधरा चौक पंधरा एक एक पंधरा, पंधरा चौक साठ, एकशे ऐंशी गुणिले चार बरोबर सातशे वीस. सातशे वीस ही काय आलेली आहे, एक्सची किंमत आलेली आहे. आपल्याला एक्सची किंमत ही सातशे वीस मिळाली आहे, म्हणून आपल्याला आता तिन्ही कोणांनी काय करायचं आहे, या सातशे वीसला भाग द्यायचा आहे आणि आपल्याला त्या कोणांचं माप मिळणार आहे. तर आता पहिल्यांदा इथं आहे सातशे वीस भागिले दहा, त्यानंतर सातशे वीस भागिले बारा आणि त्यानंतर सातशे वीस भागिले पंधरा. तर आता यांनी जर आपण भाग दिला तर आपल्याला काय मिळणार आहे, त्या कोणांची मापा मिळणार आहे. तर पहिला आता पहिल्यांदा इथे आपण भाग दिला तर हा शून्य गेला, हा शून्य गेला, म्हणजेच पहिल्या कोणाचं माप किती आलं, बहात्तर अंश. त्यानंतर इथं बारा एक बार, बार चौक बहात्तर, म्हणजे दुसऱ्या कोणाचं माप किती आलं, चाळीस अंश. आणि इथं अठ्ठेचाळीसचा भाग जातो, म्हणजेच तिसऱ्या कोणाचं माप किती आलं, अठ्ठेचाळीस अंश. तर सर्वात लहान कोणता कोन आहे, तर अठ्ठेचाळीस हा सर्वात लहान कोन आहे. आता प्रश्न आहे, एका समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनांची मापे दोन एक्स व तीन एक्स असतील तर त्या चौकोनाच्या चारही क्रमागत कोनांची मापे किती आहे. तर आता इथे आपण समांतरभुज चौकोन काढून घेऊ. तर तर आता हा समांतरभुज चौकोन आहे आणि ह्यांना आपल्याला प्रश्नामध्ये विचारलं आहे की समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या लगतच्या कोणांच्या कोणांची माप आपल्याला दिलेली आहे दोन एक्स आणि ह्याच्या लगतचा किती आहे हा कोन तीन एक्स. लगतच्या कोणांच्या मापाची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते, म्हणून आपल्याला ह्यांची बेरीज करून घ्यायची. आता इथे दोन एक्स अधिक तीन एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश. आता दोन एक्स आणि तीन एक्स बरोबर किती होणार, पाच एक्स होणार, बरोबर एकशे ऐंशी अंश. आता इथं एक्सची किंमत काढून घेऊ, तर एकशे ऐंशी भागिले पाच, तर इथे कितीचा भाग जातो, पाच त्रिक पंधरा आणि इथं छत्तीसचा भाग जातो. आता आपल्याला इथे एक्सची किंमत मिळाली आहे. आता या किमतीवरून आपण या कोणांची मापं काढू. तर ए कोणाचं माप बरोबर दोन एक्स आणि बी कोणाचं माप किती आहे, तर तीन एक्स. तर आता आपल्याला एक्सची किंमत मिळाली आहे, तर एक्सची किंमत किती आहे, छत्तीस, म्हणून छत्तीस गुणिले दोन बरोबर इथं बहात्तर अंश. त्यानंतर बी कोणाचं माप आहे तीन गुणिले छत्तीस, तर ह्यांचा गुणाकार किती येतो, एकशे आठ अंश. इथे आपल्याला ए कोणाचं माप मिळालं आणि बी कोणाचं माप मिळालं. तर आता आपल्याला सीचं आणि डीचं कसं काढायचं, तर ह्या दोन कोणांच्या मापावरून आपल्याला सीचं आणि डीचं माप काढायचं आहे. तर आता बीच्या समोर सी हा कोन आहे, तर बीचं माप आपल्याला मिळालेलं आहे एकशे आठ अंश. तर समोरासमोरील कोन असल्यामुळे सीचं सुद्धा माप किती असणार आहे, तर एकशे आठ अंश असणार आहे.
तर डी कोनाचं माप किती असणार आहे? तर एच्या समोर डी आहे म्हणून एचं माप आहे बहात्तर अंश, तर डीचं सुद्धा किती असणार आहे? बहात्तर अंश. अशा प्रकारे आपण चारही कोनांची मापं काढली आहेत. एचं माप बहात्तर अंश, डीचं बहात्तर अंश, बीचं एकशे आठ अंश आणि सीचं एक एकशे आठ अंश. तर अशा प्रकारे आज आपण टी टी परीक्षेमध्ये आलेले सर्व प्रश्न सोप्या पद्धतीने सोडवले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.